नमस्कार, Meena's kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला बनवायची आहे हादग्याच्या फुलाची भाजी. तर हादग्याच्या फुलाची भाजी हा काही हादग्याची फुलं अशी असतात की काय केलेले आहे ही आपल्याला निवडून कशी घ्यायची मी तुम्हाला दाखवते. हे पहा, ही अशी फुलं असतात. मी ही बाकीची निवडून घेतलेली आहे. हे पहा, आपल्याला काय करायचंय, याचं वरचं पाठीमागालचं जे देठ असते ना ते काढून टाकायचे. हे पहा, हे देठ काढून टाकायचं आणि याच्यामधलं जे हे असते ना हे पण काढून टाकायचं. हे पहा, या पद्धतीने ही मी भाजी काय केलेली आहे, निवडून घेतलेली आहे. हे पहा, याला काय करणार आहे मी 2 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते मी. हे 2 वेळा धुतल्यानंतर आपल्याला भाजी करायची आहे. साहित्य जास्त लागत नाही, झटपट होती ही भाजी. मी काय केलेलं आहे, 2 ते 3 तासासाठी ही हरभऱ्याची डाळ आहे ना ती भिजू घातली होती. हे पहा, मी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि आपल्याला मसाले डब्यामधलं लागणारं साहित्य दाखवते तुम्हाला मी. जिरी मोहरी एक लागणार आहे, लाल तिखट एक लागणार आहे, हळदी आणि मीठ. जास्त साहित्य लागत नाही, काही नाही. आणि आपल्याला शेंगदाण्याचं कूट एक, जाडसर शेंगदाण्याचं कूट एक टाकायचं आहे. बाकीचं साहित्य काही लागत नाही जास्त आणि ही झटपट होती. विशेष म्हणजे फक्त हरभऱ्याची जी डाळ आहे ना ती आपण 2-3 तासासाठी भिजू घालायची. हे पहा, छान भिजले गेलेली आहे ही डाळ. मी याच्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि ही डाळ घेतलेली आहे. मी आता तुम्हाला रेसिपी दाखवते. मी भाजी अगोदर 2 वेळा स्वच्छ धुवून घेते. काय करायचंय, आपल्या अंदाजानुसार टाकायचं, 3-4 पळ्या टाकायचं. हे पहा, आपल्याला जिरी मोहरी चांगली तडतडली ना त्याच्यामध्ये ही भाजी आपण धुवून घेतलेली आहे. हे पहा, मी ते याची फुलं धुवून घेतलेले आहेत हादग्याचे. काय करणार आहे मी, याच्यात परतून घेणार आहे. ते फुलं खूप नाजूक असतात बरं का, आणि परतल्यानंतर खूप कमी होतात. त्याच्यामुळे मीठ काय करणार आहे मी, थोडं हिशोबातच टाकणार आहे. काय करणार आहे, हे पहा, मी मीठ काय करणार आहे, थोडं टाकणार आहे, अर्धा चमच्याच्या हिशोबाने टाकणार आहे. हे पहा, त्याच्यात ही डाळ आपण ही केलेली ना, भिजू घातलेली ना, ती टाकून घ्यायची. या डाळीमुळेच खरं तर पाहायला गेलं ना ह्या भाजीला छान टेस्ट येते.
थोडीशी हळदी टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. हे पहा, थोडीशी हळदी घेतलेली आहे मी ही. आणि तिखट पण लगेच टाकून घेणार आहे एक चमचा. एक चमचा टाकणार आहे मी तिखट, कारण की तिखट लागतं तेवढं. आणि याला काय करायचंय, असं परतून घ्यायची छान. याला काय करायचं, 5 मिनिटाकरता आपल्याला चांगलं वाफेवर हे करून घ्यायचं आहे. हे पहा मीडियम, हे पहा शेंगदाण्याचं कूट मी थोडासा जाडसरच टाकणार आहे. आपल्या अंदाजानं टाकायचा. अर्धी वाटी टाकलेला आहे मी. झटपट होणारी भाजी आहे. हे पहा, हे फुलं खूप नाजूक असतात, त्याच्यामुळे पटकन परतल्या जातात. मी याला 2 मिनिटं काय करणार आहे, वाफ काढून घेणार आहे. हे पहा, झालेली आहे आपली भाजी तयार. त्याला तेल पण छान सुटलेलं आहे. झाली आपली, तेल सुटले आणि ही भाजी परतली गेलेली आहे चांगली. हे पहा, आता काय करते मी, हा गॅस बंद करून घेते. हे पहा, ही झालेली आहे आपली हादग्याच्या फुलांची भाजी तयार. मी याच्यावर काय करणार आहे, थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आता. आणि ही खाण्यासाठी झालेली आहे तयार. हे पहा, तुम्हाला ह्या भाजीची रेसिपी कशी वाटली ते सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.